नवापूर तालुक्यातील मोरोड येथे कौटुंबिक वादविवादमुळे पतीने रागाच्या भरात पत्नीची जीवनयात्रा संपवली नवापूर तालुक्यातील मोरोड या लहानशा गावात रणजित फुलजी पाडवी व एकोणसाठ हा त्याची पत्नी कोकिलाबाई रणजित पाडवी वय पन्नास राहत होता परंतु दोघांमध्ये आपसात काही ना काही कारणावरून वादविवाद भानगडी होत होत्या दिनांक बावीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास दोघं पत्नी कौटुंबिक कलह सुरू असताना रणजित पाडवीला राग आला रागाच्या भरात त्याने काहीतरी हत्याराने पत्नीच्या डोक्यात तोंडावर पायावर बेदम मारहाण करून तिचा खून केला या घटनेची माहिती कमलेश महाराज घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेतली सर्वत्र पाहणी करून आरोपी रणजित फुलजी पाडवी यास ताब्यात घेतले घटनास्थळी जिल्हा पोलीस उप अधीक्षक निलेश तांबे विभागीय पोलीस अधीक्षक संजय महाजन यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे करत आहेत